लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमी आहे. या भूमीत प्रतिनिधींना अक्षरशः हीन पातळीवर जाऊन हिनवण्याचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. कुणाल कामरा नावाचा तथाकथित स्टँडअप कॉमेडियन याने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केले, त्या संदर्भात नाशिकच्या युवा सेना पदाधिकाऱ्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये कॉमेडियन कुणाल कामरा याच्या नावावर गुन्हा दाखल करा, अन्यथा कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असे निवेदन दिले. या प्रसंगी योगेश मस्के, दिगंबर नाडे, हर्षद शिंदे, भूषण जुन्नरे, संतोष वाघ, मयूर तेजाळे, लकी ढोकणे तसेच युवा सेनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुणाल कामरा यांनी जे साहेबांबद्दल वक्तव्य केलं त्याचा धडा तर रात्री त्याला शिकवलाच शिवसैनिकांनी, पण अजून त्याच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून नरोटे साहेब आणि पाटील साहेबांना निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या द्वारे लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा नोंदवून त्याच्यावर कारवाई व्हावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं. तरी साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि खऱ्या अर्थाने त्याची लायकी नसताना तो गाणे बनवतो, याच्यानंतर त्यांनी जर परत काही बोलला तर त्याची जीभ छाटल्या जाईल अशा या पद्धतीनं आम्ही सगळे शिवसेना स्टाईलनी त्याला उत्तर देऊ. आणि जे हे कुत्रे पाळत्या या कुत्र्यांना जरा सांभाळा, नाही तर हे कुत्र्यांची विल्हेवाट लावायची आम्हाला चांगलीच माहिती.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.